महाराज, मी कच्च्या रस्त्याने कधी जात नाही, माझ्याकडे डांबरी रस्ता असतोय, रस्ता कधी चुकत नाही. हा. कसं असतंय महाराज, मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोलावं. महाराज काय म्हणले, माझ्या बायकोचं माझं भांडण लागतंय म्हणले, बायको मला रोज कावती म्हणले. पण महाराज, माझी बायको कावत असताना तुम्ही आमच्या घरी कशाला येत असता? बरोबर आहे की नाही? लोकांच्या घरी हिंडत जाऊ नका महाराज तुम्ही. आणि काय म्हणले, इलेक्शन पडलो म्हणले मगाशी. अहो आमच्या गावात आमचं आमचं काय चाललं असेल ते चाललं असेल, पण ह्याच्या म्हणण्याप्रमाणे मी इलेक्शनला उभा राहिलो महाराज, खरं बरं का? मी अपक्षात उभा राहिलेलो, चौकात इकडल्या पार्टी आलेल्या, इकडली पार्टी म्हणायची विजय आमचा, इकडली पार्टी म्हणायची विजय आमचा. ह्यो गडी आमच्या गावात आलेला आणि चौकात येऊन ह्या गड्यांची ऐकलं की काय ऐकलं, इकडली पार्टी म्हणायची विजय आमचाच, इकडली पार्टी म्हणायची विजय आमचाच. यानं ह्याच्या पोराचं नाव विजय ठेवलं होतं. तत्नाच घरी गेला, लागला बायकोला बडवायला, सांग विजय कुणाचा आहे? हो, कुणाचा विजय? दादा महाराजाचा. महाराज काय तर बडबड असली नाही उदाहरण माझ्याकडे. अरे गटुड, अरे गटुडे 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड, गटुडे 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड.
गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडात सांभाळ गटुड. गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडात सांभाळ गटुड.
गटुडे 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 ए गटुडे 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुड.
ए गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडात बाबा सांभाळ गटुड. गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडात बाबा सांभाळ गटुड.
हो, मूळ विषयाकडे गेले पाहिजे महाराज. महाराज अरे पाया झाला रे नारू, तेथे बांधिला रे का फरू, अरे तेथे बिबियाचे का आणि आदम रे तो आदम.
अरे रुचला घरचा गुलाम, धनी करतो त्याला रे सलाम. अरे तेथे साखराचे का आणि अधमाची रे तो आदम. अरे रुचली घरची रे दाशी, धनी समजावी रे तिशी. अरे तेथे बटकीचे का आणि अधमाची रे तो आदम. अरे देवाऱ्यावर विंचू आला, देव पूजा रे नावडे त्याला. मला सांगा, देवाऱ्यावर जर विंचू आला तर त्याला हातानं सारून चालेल का? बर चप्पल घ्यायचं म्हणलं तर देवावर बसलाय, घेता येतं का चप्पल? नाथ महाराज काय म्हणतात, वाघ निघाला तर बंधू घेता येईल, साप निघाला तर काठी घेता येईल. असला जर विंचू, कसला असला जर विंचू कुठं बी असू दे, हातानं हाणायचं नाही, पायतानं हाणायचं. मी म्हणत नाही, नाथांचं प्रमाण आहे. अरे देवाऱ्यावर विंचू आला, देव पुजारे नावडे त्याला, तेथे पैंजराचे का आणि आज माची रे तो आदम. अरे गटुडे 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 सांभाळ गटुडे, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुडे. गटुडे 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 गटुडे, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुडे.
गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडात बाबा सांभाळ गटुड. गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडात बाबा सांभाळ गटुड.
गटुडे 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 सांभाळ गटुडे, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुडे, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुडे.
ए गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या रे बाबा गटुडात सांभाळ गटुड. गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या रे बाबा गटुडात सांभाळ गटुड.
हो. अरे चार युगा माझी परम कलियुग आहे रे उत्तम. सध्याच चालू असणार कलियुग आहे. या कलियुगामध्ये कला असेल तर कुठं बी चला, जर कला नसेल तर बिन नारळाचा हल्ला म्हणते ती महाराज. लय अवघड खेळ आहे. आज किती बी कला जावा, आज भवानी होईल असं मला वाटत नाही. संगमनाथ का होईल? लय अवघड खेळ आहे हो. पाऊस पडला तर पेरणी करता येते, नाही पाऊस पडला तर मग थोडक्यात आवरावं लागतं, कडे 8 तास घालून तिला. म्हणून अरे चार युगा माझी परम कलियुग आहे रे उत्तम. अरे करावे हरिभजन, मुखे नामस्मरणाचा हवे की राजानो. मगाशी मी एक सुरुवातीला एक उदाहरण सांगितलं महाराज. अरे सोन्याचा हे जेजुरी गड, अधून मधून दादा तेथे नवल रे घड, अनाथ चालतो रे बाबा त्या खंडेरायाच्या पुढं. खंडेराया हे एक असं दैवत आहे की महान दैवत आहे, आपलं कुळदैवत आहे. म्हणून शिना महाराज काय म्हणतात, भानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठलं गाव करी, देव बोलाया लागला भानूला गाव माझा जेजुरी, बोलाया लागला भानूला गाव माझा जेजुरी.
बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी.
जाताना देव बनून गेला निव्वळ म्हातारा,
देव बनून गेला निवळ म्हातारा.
जाताना देव बनून गेला निव्वळ म्हातारा,
जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा.
हातात काठी खांद्यावर कांबळ्या कानान भैरा,
हातात काठी खांद्यावर कांबळे.
डोगो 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 मान हाले ती दाढी पांढरे. बोलाया लागला बानूला गाव माझा जेजुरी, बोलाया लागला बानूला गाव माझा जेजुरी.
देव बोलायला लागला बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलायला लागला बानूला गाव माझं जेजुरी.
हो महाराज, कसे का असेना कर्नाटकातली बायको केली म्हणून गडी पहिल्यांदा सासरवाडीला गेला. पण किती दिवस राहावं ह्याला सुद्धा प्रमाण असतं, किती दिवस राहावं ह्याला सुद्धा प्रमाण असतंय. या गड्याला वाटलं मी पहिल्यांदा सासऱ्याकडे आलोय, मला काहीतरी त्यांनी नवं जुनं करावं, सोनं नाणं घालावं. या पाहुण्याला लग्नाचा खर्च लय झाल्यामुळं नाव काढना म्हातार, कपड्याचं सुद्धा नाव काढना. 4 दिवस झालं तरी नाव काढना. गडी रुसून बसला. एक दिवशी जेवायला येना सासरवाडीत. सगळी लोक जेवली सासरवाडीतली, मेहुणा जेवला, सासू जेवली, सासरा जेवला, सगळी जेवली. ही गडी जेवणा रुसून झोपला. रातच्या 12 वाजल्या, भूक लागल्यावर काय झोप लागते म्हणायचं काय. रातच्या 12 वाजता गडी उठला, तिकडं तिकडं बघायला लागला. शिक्क्यावरती गड्याला ठेवल्याला दिसलं. गडी शिक्याच्या जवळ गेला, हात पुतना, म्हाताऱ्याची टेकायची काठी, त्या काठीनं डवचलं महाराज. शिक्क्यावर गाडगं ठेवलेलं, त्यात होती काकवी, काठीनं डवचल्याबरोबर ती फुटलं, तसं गड्याच्या अंगावर पाक सांडलं. गडी काकवीनं राडू राड झाला. असं केलं, असं करून बघू, काकवी म्हणल्यावर एकदम गुळमाट झार लागायला लागलो. गडी लागला जिबळ्या चाटायला, पण चिकाट झार अंग झालं. गड्याला वाटलं जर असंच मी येड्यात काढतेली म्हणला, कडला कापूस पडला त्या कापसात लोळला गडी, पांढरा फेक बोक्यासारखा गडी झाला.
पांढरा फेकच झाला गडी. पण गड्याला वाटलं मी जर आता सकाळपर्यंत राहिलो तर सासऱ्याच्या घरातलीच काय गावातली लोक सुद्धा मला येडेत करतील म्हणला. काय करावं, बाहेर जावावं, कपडे धुवावी, वाळवावी मग घालावी. म्हणून गडी बाहेर गेला. असा बादली हात लावणार, बादलीला हात लावल्या लावल्या बादलीची कडी वाजली हो. कडी वाजल्या वाजल्या कडला कुत्र बसलेलं, भुकाय लागलं कुत्र. आणि असं म्हातारा दारात झोपलेलं सासर आणि हाड म्हणला. त्याला वाटलं सासरं उठून येतं की काय, म्हणून शिना गडी असा जाऊन जरशा गाईच्या दावणीत पडला. जरशा गाईच्या दावणीत पडल्या पडल्या गाई गुळाच्या काकवीमुळे लागली चाटायला. सासऱ्यानं माहुन्याला हाक मारले, अरे पोरानो बाहेर या म्हणला, कुत्रा भुकाय लागलाय, काय भानगड आहे बघा. पोरला मेहुणा उठून बाहेर आला, दादा काय झालं? अरे तिकडं त्या गाईपाशी कुत्रा भुकाय लागले म्हणला, काय झालंय बघून. मेहुणा इकडा तिकडं बघत गेला, गाईपाशी गेला तर गाई ह्याला चाटाय लागली आहे. दादा रातभर जागा राहिलात, गाई कवा जीवन वासराला चाटाय लागली आहे म्हणला. म्हातारा बी लई बेरका होतो बरोबर म्हणला, येऊ दे बरं झालं, पण काय झालंय नेमकं बघ बर जरा जवळ जाऊन. अरे काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, जगात देव नाही आई बापा सारखा, जगात देव नाही आई बापा सारखा,
ये जगत देव नाही आई बापा सारखा, जगत देव नाही बाई बापा सारखा.
काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, जगात देव नाही आई बापा सारखा, जगात देव नाही बापा सारखा.
ये जगत देव नाही आई बापा सारखा, जगत देव नाही आई बापा सारखा.
अरे द्वारी असावे तुळशी वृंदावन, करावे त्या तिथाचे रे पूजन, अरे मुखी नामस्मरण असावे की जी राजानो. अरे तुळशी माळ घालावी गळा, गोपी चंदन लावा वाटिळा. मला सांगा मंडळी, प्रत्येक माणूस म्हणतोय गंध लावा, माळ घाला, वारीला जावा. सांगणं सोपं आहे पण वागणं सोपं आहे का तेवढं? गंध लावा, माळ घाला कोण बी म्हणल, पण वागणं सोपं आहे का? लय अवघड आहे महाराज. पण प्रत्येक माणूस उठून असा का सांगत असतो, ह्याच्या मागं सुद्धा शास्त्रीय कारण आहे महाराज. तुम्ही बघा, माळ ही तुळशीच्या लाकडाची आहे, तुळस ही पवित्र आहे. अशा पवित्र तुळशीच्या लाकडाची माळ जर आपल्या गळ्यामध्ये घातली तर आपला सुद्धा देह तुळशीसारखा पवित्र होईल, बरोबर ना? म्हणून ना तुळशीच्या लाकडाची माळ घालायची महाराज. पण मला सांगा, ज्या तुळशीच्या लाकडाची माळ आपल्या गळ्यामध्ये आपला देह पवित्र होतोय, पण त्याच तुळशीचं लग्न महाराज दर वर्षाला लागतंय, लागतंय का नाही इकडं? मग ती पवित्र कशी, पतिव्रता कशी? कळलं तर भारूड आहे, नाहीतर जीवाला भिरूड आहे. भारूड म्हणजे काही तर नव्हे, कळलं तर भारूड आहे. अ पोपट महाराज, म्हणून अरे गटुडे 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 सांभाळ गटुडे, गटुडे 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 सांभाळ गटुडे, आणि तुझ्या रे भारुडाच बाबा सांभाळ गटुडे, तुझ्या रे भारुडाच बाबा सांभाळ गटुडे.
हे गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडात बाबा सांभाळ गटुड. गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडात बाबा.
अरे एका जनार्दनी शरण मी बोलिलो रे सत्य वचन, अरे अनुभवून खुना या पंथी जाऊ नका की राजान. म्हणून अरे गटुडे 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 सांभाळ गटुडे, तुझ्या रे भारुडाच बाबा सांभाळ गटुडे.
सांभाळ गटुड, तुझ्या बाबा भारुडात सांभाळ गटुड.
ओय, गटुडे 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 सांभाळ गटुडे, गटुडे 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 सांभाळ गटुडे, तुझ्या रे भारुडाच बाबा सांभाळ गटुडे, तुझ्या रे भारुडाच बाबा सांभाळ गटुडे.
हे गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडात बाबा सांभाळ गटुड. गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या भारुडात बाबा सांभाळ.